सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेल्यांना लाडकी बहीण योजनेचं महत्व कळणार नाही, सुनील तटकरे यांचं वक्तव्य. इतका उदंड प्रतिसाद चाळीस वर्षाच्या राजकीय कारकिर्दीत पाहिला नाही. सर्वांना कळतं कोण उमेदवार आहे. एक मोठी पतसंस्था काम करते, वसुलीच्या नोटिसा पाठवते. या माध्यमातून कोणी कार्यकर्त्यांना त्रास देत असेल तर ते सहन करणार नाही. आयुष्यभर काँग्रेसने अल्पसंख्याक समाजाची मतं घेतली. महाविकास आघाडीच्या काही नेत्यांनी षडयंत्र करत या लाडकी बहीण योजनेच्या विरोधात कोर्टात गेले. ही योजना पुढच्या कालावधीतही सुरू राहील. सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जे जन्माला आले त्यांना या योजनेचं महत्व कळणार नाही. शेखर सर, तुम्ही काळजी करू नका. वाशिष्ठीतील गाळ काढण्यासाठी अजित पवार निधी देतील. माझं कोकण सुद्धा त्याच ताकदीने अजित पवार यांच्या पाठीशी उभं राहील.
या आर्थिक महामंडळाला शासकीय हमी देण्याचं इतिहासातलं पहिलं काम तुमचे आणि माझे नेते असेल अजितदादांनी केलं, हे सुद्धा स्पष्टपणे आपण समाजामध्ये सांगण्याची आवश्यकता त्या ठिकाणी. म्हणून शिवशाहू फुले आंबेडकरांनी सामाजिक समता मनामध्ये ठेवत धर्मनिरपेक्ष विचाराच्या मार्गावरती चालत स्वर्गीय चव्हाण साहेबांनी सुसंस्कृत महाराष्ट्र उभा केला. त्याच माध्यमाने चालण्याचा आम्ही सगळे प्रयत्न करतो आहोत. दादा ते काम महाराष्ट्रामध्ये पुढे नेण्याचा प्रयत्न करतायत. आज देशामध्ये एनडीएचं सरकार आहे, राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये संघ राज्याची कल्पना दिली, केंद्राने काय करावं, राज्याने काय करावं. पण केंद्र आणि राज्य एका विचाराचे असतील असंख्य काम आपल्याला त्या ठिकाणी त्या निमित्ताने करता येतील. आज लाडकी बहीण या योजनेला विरोध पहिल्या कालावधीमध्ये केला गेला. मी आज जाहीर आरोप करतोय, महाविकास आघाडीच्या काही नेत्यांनी षडयंत्र करत उच्च न्यायालयामध्ये सुद्धा या योजनेच्या वरती बंदी आणण्याचं सामाजिक पाप त्यांनी त्या ठिकाणी केलं. परंतु लोकशाही आणि या देशातील संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इतकं प्रखरपणे दिलेलं आहे की त्यांची याचिका उच्च न्यायालयाने त्या ठिकाणी फेटाळून लावली. अनेकांनी सुरुवातीच्या कालावधीमध्ये सांगण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला की ही योजना तुमच्यापर्यंत पोहोचणारच नाही, पैसे मिळणारच नाही. आज महाराष्ट्रातल्या एक कोटी साठ लाख महिलांना चार हजार आठशे कोटी रुपये शपथ घेऊन सांगतोय परशुरामाच्या भूमी, देशाच्या इतिहासात एका योजनेमध्ये एक महिन्याच्या आत थेट लाभार्थीपर्यंत इतकी मोठी रक्कम अख्ख्या देशाच्या इतिहासात कुठे घडली नाही, ती तुमच्या आणि माझ्या महाराष्ट्रामध्ये झाली. याचा स्वाभिमानपूर्वक उल्लेख तुम्ही आणि आम्ही सर्वांनी करण्याचा अत्यंत आवश्यक त्या ठिकाणी करू शकताय. ही योजना पुढच्या कालावधीमध्ये सुरू राहील. कुणी उल्लेख केला दूधवाल्याचा, कुणी उल्लेख केला पंधराशे रुपयाचा, सोन्याचा चमचा घेऊन जी माणसं जन्माला आली त्याला या योजनेचं महत्व कळू शकत नाही. कारण समग्र महाराष्ट्रामध्ये फिरल्यानंतर महिला भगिनी ममतेच्या बंधुत्वाच्या नात्याने राखी बांधण्यासाठी ज्या तत्परतेने येतात त्यांच्या चेहऱ्यावरचा हसरा चेहऱ्यातले भाव, त्यांच्या मनामध्ये निर्माण झालेला आत्मविश्वास त्या ठिकाणी जे काही दाखवत आहे, ही भूमिका घेऊन आम्हाला पुढच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी काम करायचं आहे. काँग्रेसच्या काही नेत्यांनी जाहीर केले की आम्ही सत्तेवरती आल्यानंतर योजना त्या ठिकाणी बंद करू. समाजाच्या विरोधामध्ये या भूमिका असणाऱ्या या अपप्रवृत्तीच्या विरोधामध्ये महायुतीच्या माध्यमातून तुम्ही आम्ही लढण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतो आहोत. त्याच्यामधला चिपळूणचा विधानसभाचा मतदारसंघ हा आपल्या सर्वांच्या विकासाच्या कामाच्या दृष्टीकोनातून अत्यंत महत्वपूर्ण त्या ठिकाणी आहे. शेखर सर, तुम्ही काळजी करू नका.
वाशिष्ठी नदीतला राहिलेला सगळा पुरातला गाळ, त्याच्यासाठी लागणारा सगळा शासकीय निधी हा शंभर टक्के त्या ठिकाणी दिला जाईल. ते दादा त्या ठिकाणी घोषित करतील. पण तमाम चिपळूणकर पतसंस्थेच्या पैशाच्या मजुरीने ज्याने आज पिकून गाळ उभा करण्याचा प्रयत्न केलाय तो सुद्धा उकळून फेकल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास सुनील तटकरेंना या कोकणच्या भूमीमध्ये शंभर टक्के त्या ठिकाणी वाटतोय. त्याच्यासाठी एक सुजनशील सहृदयी तुमच्या सर्वांशी अखंडपणाने संवाद करणाऱ्या शेखर सरांच्या पाठीमागे आशीर्वाद रूपी ताकद आपण सर्वांनी मिळून त्या ठिकाणी उभी करावी एवढी विनंती या ठिकाणी या निमित्ताने करतो. दादा, पुन्हा एकदा तुमच्या अंतःकरणापासून स्वागत करतो. पश्चिम महाराष्ट्रात तुमच्या पाठीमागे आहेच, उत्तर महाराष्ट्र आहे, मराठवाडा आहे, विदर्भ आहे, पण माझं कोकण सुद्धा तुमच्या पाठीमागे त्याच ताकदीने उभा आहे. एवढा विश्वास त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी देतो आणि अभूतपूर्व संख्येने आपण या ठिकाणी आला त्याबद्दल अंतःकरणापासून आपले ऋण व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.